तर फायनली आपला फोन आपल्या हातात आलेला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्ही समजू शकता का आज काहीतरी स्पेशल आहे. तर स्पेशल म्हणजे असं का आज आपण चाललो आहे iPhone 16 घ्यायला. तर अजून एक वेगळाच आनंद आहे. आणि काल झालं असं का पप्पा बोलले फोन घ्यायचा आहे म्हणजे पप्पांसाठी, तर विवोचा वगैरे बघू बोलले. तर विवोचा वगैरे नको बरं, आपण आयफोन घेऊया कुठला तरी. 13 घ्यायचा विचार होता, पण 13 वरून 16 आलो, तर जाऊन घेतला वगैरे आलो. तर घरी येता येता तो फोन माझा झालता ॲक्च्युली. कसं ब्लॉग वगैरे बनवायला लागतो बरं, तर पप्पाने म्हणजे हेच देऊन टाकलेला, वापरा तुम्ही, मला नको आयफोन, मी अँड्रॉइड वापरा. बरं ठीक आहे. पण अचानक सर्व जज्बात बदललं. घरी येऊन मी स्टेटस टाकला, स्टोरी टाकली. हां, तर नंतर यश तुला बोलतो तो दे, आपण तुला नवीन घेऊ. बरं आता ठीक आहे चालेल. मी मग सर्व डिलीट वगैरे केलं ते. बरं आता दुसरा नवीन घेतला तेव्हाच टाकेन. तर काय नाही, आता चालू आहे आता आयफोन घ्यायला. तर आजचा काय कसा दिवस जातो आपला ते सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याआधी आता मी नाश्ता करतो, कारण की काय खाल्लं नाही मी, तर नाश्ता करू. आज संडे असल्यामुळे मॅगडीला जरा जास्तच गर्दी आहे. तर काय ना, जास्त काय ऑर्डर दिली ना मी पण. एक बर्गर, एक पिझ्झा पफ आणि एक कोक आणि काहीतरी अजून एक, हां फ्राईज आहेत. तर काय ना, घेऊ खाऊन आपण फोन आणायला जाऊ, कारण की आता बरं फोन घेऊन आलो आपण दुकानातून, तर तसंच जेवणच करायचं आहे. आणि त्यानंतरचा प्लॅन असा आहे की शॉपिंगला जायचं आहे. शॉपिंगचं रिझन म्हणजे आपण जाणार आहोत ह्या वेनसडेला शिमला मनालीला. तर तिकडचे ब्लॉग तुम्हाला मस्त मस्त बघायला भेटतील. तर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काय बोलतो हा ठीक आहे, समजलं ना तुम्हाला? हा, तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन पण दाबा, कारण की व्हिडिओ मी जसं टाकेल तसं तुम्हाला बघायला भेटेल लगेच. तर काय ना, आता पटकन खाऊन घेतो. कोक तर माझ्या हातातच होता, खाऊन घेतो. आता मी यश आणि पप्पांवर थांबले, कारण की ते पण येतात सोबत. तर चला बरं, आणि मी आता तुम्हाला डायरेक्ट शॉपवरच भेटतो.
आता गाडी इथं पार्क करतात आणि पटकन फोन घेऊन घरी जाऊ, कारण की तुम्हाला वाटेल चष्मा वगैरे लावले शायनिंगसाठी लावले, तर शायनिंग वगैरे काय नाही, सगळं माझ्याच अंगाशी आले. तर लेफ्ट राईट साईडच्या डोळ्यातून माझ्या पाणी येतंय कालपासून. काय झालं अचानक काय माहिती, ड्रॉप वगैरे टाकला तरी काय असं चांगला रिस्पॉन्स नाही, म्हणजे फरक नाही पडला. आज डॉक्टरकडे जातो, काल पण गेलतो पण ड्रॉपच दिलता. आता बरं मेडिसिन वगैरे द्या, काही इन्फेक्शनचं असेल तर. तर बघूया पटकन घेऊ फोन आणि निघून. तर फायनली आपला फोन आपल्या हातात आलेला आहे आणि आपण व्हाईट कलर घेतलाय, काल आपण मॅट ब्लॅक कलर घेतलेला. तर लवकरच अनबॉक्सिंग करूया आणि याचे पुढचे जेवढे व्लॉग असतील तर तुम्हाला ह्याच फोनमध्ये बघायला भेटतील. तर पटकन अनबॉक्सिंग करतो. तुम्ही आता विचार करत असाल आता तर हा मोबाईलच्या शॉपमध्ये होता आणि लगेच असं बाहेर आला, हातात मोबाईल पण नाही काय नाही. तर झालं असं, डाटा ट्रान्सफरला लावलेला आणि तो बोलला याला जवळपास अर्धा पाऊण तास जाईल, काय काम असेल तर करून या. तसंही आपल्याला हे सर्व मोबाईल घेऊन मामांचे जायचं होतं, थोडंसं काम होतं आणि थोडंसं वस्तू पण आणायच्या होत्या. तर तो आधी करूया. आता तिकडे झालो मामांच्याकडं, जाता आता इथून पेढे घेतोय. तर थांबलेलो महाराजांच्या पुतळ्याची, तर पनवेलमधला सर्वांना माहिती आहे हा स्पॉट कुठे येते. तर आता पेढे वगैरे घेऊन तिकडे देऊ आणि थोडंसं काय घ्यायचं ते पण घेऊन नंतर मोबाईल घ्यायला येऊ. तर काय ना आजचा दिवस ओव्हरऑल असंच आहे आणि ऊन पण भरपूर आहे. आणि नंतर शॉपिंगला जायचं, तू मगाशीच सांगितलं, पण शॉपिंगला पण जायचं भरपूर. आता दिवस कमी राहिले, 2च दिवस राहिले, तर पटकन काय आहे ते कपडे घ्यायला लागले. ओव्हरऑल जर्नी आपली तशी किती 7 दिवसाची आहे, 7 का 6 दिवसाची आहे. तर जास्त काही कपडे घ्यायला लागणार नाही, पण थोडे तर घ्यायलाच लागणार आहेत आणि ते भेटताना नाके येतात. तर आजच्या दिवशी भेटतील सर्व तर बरं आहे, कारण की कमाला तरी कपडे घ्यायला 2-2 3-3 दिवस जातात. तर चला जाऊया मामांच्या इथं.
चला.
जाता जाता रस्त्यात मध्येच फालुदा दिसला, तर फालुदा घेतलाय, कारण की आपलं जेवण पण झालं आणि एवढ्या गरमीत जरा थंड थंड पिलेलं बरं. तर इथं गाडी पार्क केली आणि आपला फालुदा पण आता रेडी झालेला आहे, तर दाखवतो. मस्त काजू बदाम घातले. आता पितो. तर आपला फालुदा आलेला आहे, गाडीत जाऊन पिऊ का तिथं पटापट पितो आणि संपून गाडीत बसतो, कारण की बाहेर जाम गरमी आहे.
तर चला, आपल्याला जे द्यायचं होतं पेढे वगैरे ते आपण आता दिलेले आहेत. आणि यांना इथे कोणालाच आयडिया नाही का आपण फोन घेतलाय, तर सर्वांना सरप्राईज असणार. सर्व व्लॉग बघितल्यानंतर समजा. तर सर्वांना आता टाटा करूया आपण, टाटा. आणि आता निघूया पनवेलला, कारण की त्यांचा फोन आलता आपल्याला, का फोन रेडी झालेला आहे, म्हणजे ते डाटा ट्रान्सफर झाले. तर चला आता डायरेक्ट पनवेललाच भेटू. दुकानात आलो, डाटा वगैरे सर्व ट्रान्सफर करून घेतला आणि तो जुना आपला जो फोन होता तो आपण दिला आणि नवीन त्याच्या जागी घेतला. तर थोडासा त्यात वेळ गेला. मोबाईल घेऊन जसं बाहेर निघलो तर साईडलाच असं कपड्यांचं मस्त दुकान दिसला. तर संध्याकाळी जे आपल्याला कपडे घ्यायला जायचं होतं तर आत्ताच घेऊन टाकले. तर आता डायरेक्ट घरी जाऊन आराम करतो, नाहीतर डॉक्टरकडे जाऊया आपण. आपल्याला डोळा थोडासा तपासायचा होता. तर आता कपडे घेतलेले आहेत, ते तुम्हाला मनालीच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतीलच, काय काय घेतले काय ते. तर काय नाही, बस झालेली आहे शॉपिंग डन. निघूया आपल्या घरी. तर आपली शॉपिंग पण झालेली आहे पूर्ण आणि आता आपल्याला काहीच नाही घ्यायचं. फोन पण घेतला, पण कपडे पण झालेले आहेत. आता डायरेक्ट घरीच जाऊया मस्त. पनवेलची आपण शॉपिंग वगैरे करून घरी आलो. तर घरी मग येऊन जरा फ्रेश झालो, आराम केला आणि नंतर आठवलं का आपण रीलच शूट नाही केली, व्हर्टिकल मधनं फोटो काढला काय. तर आता कॉलनीत आलतो, फोटो वगैरे काढला, रील पण शूट केली, ते तुम्हाला बघायला भेटेल, शॉर्ट्सला पण बघायला भेटेल ते आणि रीलला पण बघायला भेटेल. तर तेवढं आत्याचा फोन आला का मला तो अर्ध्या रस्त्यात सोडतो का, म्हणजे आत्या घालती तर घरी चालले वाटतं. तर बरं ठीक आहे सोडतो, आत्या आपलं ब्लॉग पण बघते त्यामुळे सोडणार तर बनताय बरं, नाहीतर आत्या ब्लॉग बी बघायची बंद करायची बरं. कमेंट वगैरे पण असतात आत्याचे, तर आत्याला पण thank you. आणि फोन घेतला त्याबद्दल बोलायचं झालं तर पप्पा मम्मीला मनापासून thank you, कारण की आतापर्यंत त्यांनी भरपूर काही दिले. आता बोललो असतो सर्व काही, पण असं कधी एक्सप्रेस न झालं, त्यामुळे त्यांना मनापासून भरपूर सारं thank you. बस <laughs> जास्त काही नाही बोलणार. गावाच्या कमानीची आत्याला पिक केली आणि आपल्या तिकडे भरपूर टाइमपास चाललेला. आत्या बऱ्याच टायमापासून येऊन थांबलेली तिथं, तर थोडा आपल्या मुळे उशीर झाला आत्याला, पण ठीक आहे, आत्या आपले व्लॉग बी बघते. तर कसं वाटतं ना विचारू आत्याला. आत्या, ए आत्या, अरे ब्लॉग बघते तर कसं वाटतं तुला आपलं?
हा. मला विचारतो का?
तुला नाही मग कोणाला, आता तुला विचारतो, बोल.
तुझं व्लॉग का?
हा.
एकदम भारी असतात.
मस्त नवीन नवीन काहीतरी बघायला भेटतं तुझ्या व्हिडिओतून.
हा.
पण माझं एकच म्हणणं आहे, तू महिन्यातून एकदा तरी फॅमिली व्लॉग करीत जा आणि रोज जर व्लॉग पडला तर अतिउत्तम होईल. तुझ्या व्लॉग बघायला भरपूर मजा येते. आणि तू जो गड किल्ल्यावर जातोस, ट्रेकिंग, ते रिस्क जास्त घेऊ नको तू.
ट्राय करेन. हा. ओके ओके ट्राय करेन, ट्राय करेन.
जरा तुझ्या जीवाला जपून व्लॉग करीत जा.
फॅमिली व्लॉग बनवायचं ट्राय करेन आणि रिस्क पण घेणार नाही जास्त.
जास्त घेऊ.
आणि आताची पोरगी पण आहे, ती पण व्लॉग बघते आपलं. मध्ये आता चिडू होती मला, आता गप बसले ते कॅमेरा. ए जुई, ए जुई, हा हाय कर, हाय कर.
हाय का?
तू बघते ना आपलं व्लॉग?
असं
हा बघ, तिचा जोश बघा तुम्ही.
कसे वाटतात व्हिडिओ दादाच्या? एक नंबर. बोल सगळ्यांना लाईक करा, शेअर करा. बोल
बोल बोल बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
Thank you. आत्याची आलो लगेच सोय बघा. वा वा, डेंजर डेंजर. आत्या बोलतात आलीस तर घरात ये, भरपूर दिवसांनी आले तर परत चल. काय काय आलं तिथं बघू आता. काय काय आलं दिसलं त्या?
काय पाहिजे तुला बोल. जाऊन कलिंगड.
ए बाबा, आत्यांचं घर सगळे याच्यात झाकून टाकले यावी लोकांनी. ही बघा जुई, जुई काय काय देत, काय काय देत, काय देशील सांग लवकर.
काय पाहिजे? काय घ्यायचे तर घे.
या मांजरीला इथं 4 ते 3 पिली आले. ए बाबा, अंगावर आली बघा तीन पिली. आई भीती वाटतं डायरेक्ट डचकून अंगावर आली. 3 पिली आहेत बघ ना इथं. हे बघ, ए झुमकर. हमारा तो शायर नहीं था, तूने लिख दी ये तकदीर वरना इश्क वाला मुकद्दर. आपल्याला डॉक्टरकडे जायचं होतं तिकडून येऊन, पण संडे आहे तर सर्व क्लिनिक वगैरे बंद होते. तर गप घरी आलो आणि ड्रॉप वगैरे टाकला तर थोडंसं बरं वाटलं. तर नंतर तेवढं तर चायनीज ऑर्डर केला. आता जेवायलाच बसलोय मी. तर ब्लॉग एंड करायचं होता मला, पण नंतर थोडंसं बोलायचं पण आहे, सो वर नंतरच एंड करतो ब्लॉग. आता ते आधी जेवून घेतो. तर आता वाजला 1 आणि भरपूर दिवसांनी मला तर वाटतं मी लवकर झोपलो असेल, 10 वाजताच झोपलेलो काहीतरी. आणि मग झालं असं की मम्मी तुझ्या डोळ्यात ड्रॉप टाकतं, ड्रॉप वगैरे टाकला आणि असं पडून होतो. तर कधी झोपून गेलं काही समजलंच नाही. आणि आता ताण लागली म्हणून पाणी प्यायला उठलो तर आता काही झोपच लागत नव्हती. तर नंतर आठवलं ब्लॉग वगैरे एडिट करायचं आहे, तर असं ब्लॉग एडिट करत बसलो. तर नंतर चेक केलं तर बरं ब्लॉगचं एंडच नाही केला. आणि असं व्हिडिओ आपल्याला जरासं बोलायचं होतं थोडे फोन घेतल्याबद्दल, ते पण नाही बोललो. तर बरं तेही बोलून टाकतो आणि ब्लॉग पण आजच एडिट करून संपून टाकतो ब्लॉग. तर नंतर आठवलं का बॅग पॅकिंग पण करायचंय. तर एखाद दिवस, एक दोन दिवस राहिले आहेत, आता एकच दिवस राहिलाय, तर आपल्याला वेनसडेला निघायचंय. तर बॅग पॅकिंग पण करून घेतो बरं, छोट्या मोठ्या गोष्टी राहतील त्या नंतर करीन, कारण की थोडंसं ॲटलिस्ट स्टार्ट तरी केल्यानंतर काय छोट्या मोठ्या गोष्टी आपण नंतर मागून पण भरू शकतो. तर काय नाही, मग अशी बोलायचं बोलायचं चाललंय माझं. तर हेच बोलायचं होतं का हा फोन आपल्याला पप्पांनी घेऊन दिला, त्याबद्दल मम्मी पप्पांचे दोघांचे खरंच मनापासून thank you. कारण का काय असं समोर त्यांच्या कधी मी तर असं बोलू नाही शकलो का thank you वगैरे काय, कारण की तसं हेच नाही, समजू शकता ना तुम्ही. तर आता मोबाईलद्वारे मी असं व्हिडिओच्या माध्यमातून बोलू शकतो, तर बरं बोलून टाकतो. अजून आत्तापर्यंत त्यांनी म्हणजे असं भरपूर काही दिलंय, असं कधी बोललोय त्यांच्या समोर असं काही बोललो नाही व्हिडिओच्या <laughs> याच्यामुळे बोलतोय तरी, तर भरपूर काय असं दिलं त्यांनी, तर त्यासाठी त्यांना असं मनापासून भरपूर सारं thank you. आणि आता बॅग बिग भरायला घेतो मी, वरती जाऊन बॅग काढतो, बघतो आता कुठली खाली येते आणि बॅग वगैरे घेतो भरायला. मग ते दाखवतो काय काय भरतं. आणि चष्मा लावले कारण की जरा बरं वाटतं फोन वगैरे यूज करताना. तुम्हाला दाखवतो डोला असं बारीक, दाखवू का नको, नको जाऊ दे, नाही दाखवत. चष्मा दिसत नाही तर तो तेवढा ठीक आहे. असं बारीक झालाय आणि लाल झालाय, तर आता ठीक वाटतंय म्हणजे, म्हणून फोन वगैरे घेऊन बसलो, तर झोपलंच असं. पर जास्त काय भरत बसत नाही, कारण की आपण दरवेळेस जातो तर अर्धे कपडे असे रिटर्नच येतात, त्यामुळे असं मोजकेच कपडे भरतो. आणि तसं पण मला तर वाटतं तिकडे 5च दिवस फिरायचं आहे आपलं. हा 2 दिवस शिमलामध्ये आणि 3 दिवस मनालीमध्ये. तर पटकन भरतो आणि झोपतो. आता झोप यायला लागली, बस झालं बरं बाबा, झोप पाहिजे बरं मेन तो, नाहीतर डोला परत दुखायचा. मम्मीने बघितला ना ड्रॉप टाकलेला, गप झोपायचा तर परत उठलेला तो. अरे मम्मी बरं तू झोपत नाही तर काय करू मी, झोपायचा ट्राय केला झोपत नाही लागली. मग बरं व्लॉग एडिट वगैरे करत बसतो ना, आता आहे टाइमचा बरं बॅग भरून घेतो. तर आता बॅग बिग भरून घेतो आणि कॅमेरा बंद करतो, तर बस झाला. तर थांबा. तर मी बॅग वगैरे भरून घेतो. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते सांगा, आणि कशा प्रकारचे व्लॉग म्हणजे तुम्ही एक्सपेक्ट करता माझ्याकडून ते पण सांगा, मी बनवायचं नक्कीच ट्राय करीन. आणि बस काय नाही जास्त बोला. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.
आमच्या दादाची व्हिडिओ खूप लाईक करा आणि शेअर करा.
Thank you, thank you, thank you.